आजच्या विज्ञान युगात सामाजिक जनजागृती व प्रबोधनाच्या माध्यमातून समाजातील अनेक घटकांवर आध्यात्मिकतेची जोड देऊन परिवर्तन झाले पाहिजे, या दृष्टिकोनातून सप्तखंजिरीचे जनक महाराष्ट्र भूषण सुप्रसिद्ध प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांच्या सत्यपालची सत्यवाणी प्रबोधनाचा कार्यक्रम श्री संत आडकोजी महाराज यांच्या एकशे दोनव्या पुण्यतिथी सप्ताहानिमित्त श्री क्षेत्र वरखेड येथे नुकताच पार पडला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर आदींनी प्रबोधनातून समाजात क्रांती घडविली व समाजाला विज्ञानवादी दृष्टी दिली. आजकालचे काही ढोंगी महाराज अंधश्रद्धेतून गोरगरिबांची फसवणूक करून जनतेचे शोषण करीत आहे. अशा ढोंगी साधूंच्या मागे न लागण्याचे आवाहन सुद्धा यावेळी सत्यपाल महाराजांनी केले. भारत हा कृषीप्रधान देश असून शेतकरी राजा टिकेल तेव्हाच शेत पिकेल, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळायलाच पाहिजे अशी बळीराजाची महंती यावेळी सत्यपाल महाराजांनी आपल्या प्रबोधनातून मांडली. सत्यपाल महाराजांनी समाजातील विविध विषयांवर मनोरंजनातून सप्तखंजिरीवर प्रबोधन करीत सर्व वाईट व्यसनांचा त्याग करा, चांगल्या संगतीचे व्यसन लावा, यासाठी थोर संत महापुरुष यांच्या विचारांना अंतर्मनात उतरवून स्वतःचे आणि समाजाचे कल्याण करा. सत्यपाल महाराजांच्या सप्तखंजिरीने सर्व परिसर मंत्रमुग्ध झाला. तसेच ग्राम स्वच्छता, ग्रामगीता, आडकोजी महाराजांची महंती सादर करीत सत्यपालच्या सत्यवाणीने उपस्थित त्यांना भारावून सोडले. या कार्यक्रमाला साथ संगत हार्मोनियम वादक गजानन चिंचोडकर, तबलावादक रोशन राऊत, सहकारी सुनील चिंचोडकर, वेदांतपाल मुंदाने, वाहन चालक तथा social media operator Rajesh Kayinge यांनी साथ दिली. यावेळी सत्यपाल महाराजांनी आपल्या सप्तखंजिरीतून व विनोदी प्रबोधनातून हजारो लोकांना हसून हसून लोटपोट केले. या कार्यक्रमाला आडकोजी महाराज संस्थानचे विश्वस्त तसेच जिल्हा परिषद सदस्य अभिजित बोके, गुरुकुंज मोझरी येथील गुरुकुलचे रवी मानव, संभाजी ब्रिगेडचे प्रेमकुमार बोके आदींसह परिसरातील असंख्य नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली होती.
कोणत्याही पक्षाचा असू दे, बोला, जे निवडून आले ते करोडपती झाले. व्यक्तीच्या नाही बोलत मी, पण सांगतो तुमचं काय, एकरी तीन क्विंटल बायको पाहिजे तुमच्या तोंडाकडे दिवाळी कपडे नाही घेतले, एवढ्या दिवाळीने तेल नाही आणलं. येते दिवाळीचा सण,
कुठे चालते तण,
गरिबाच्या झोपडीत अरे दिवाळी कोणाला साजरी झाली? मोठ्या लोकांनी झाली दिवाळी साजरी, गरीबाले झाली काय माहित? एवढी मोठी दिवाळी झाली, अजूनही बालक डोकं केसळ टोपल्यासारखं दिसते, कारण त्यानं तेलच नाही पाहिलं ना पंधरा दिवसापासून, साबण नाही पाहिलं, लक्ष फक्त हिरोईन पाहिली. हु हा ते कमी कपड्यात येते ना, कोणतं साबण आहे रे टीव्हीवर येते, कोणतं? लक्ष. हे बाबा पुस्तक गाण्याचं पुस्तक आहे. ये ये बाबा, ये ये बेटा. बायांना सांगा साडी दिले, जे बाई उत्तर देईन तिला साडी. शक्ती कपूरच्या पोरीचं नाव काय? माझ्यासोबत होती ते एबीपी माझा. हा दे रे. हा उभी राहून बोल. हा मॅडम उभा. अरे बापरे, लय दूर आहे. काय नाव ताई त्या बाईचं? कानानं का?
रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.